हिंमत असेल तर मंडल आयोगाला आव्हान द्या, भुजबळांचं जरांगेंना चॅलेंज. तर आमच्या लढ्यामुळे ओबीसींनाही फायदा, जरांगेंचं प्रत्युत्तर. दोन तारखेच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला स्पष्ट करा, प्रकाश आंबेडकरांचा आग्रह. तर वंचित बारा जागांवर दावा करण्याची शक्यता. महाविकास आघाडीत लोकसभेच्या सहा जागांच्या वाटपांवरून तिढा, मुंबईमधल्या जागांवरून काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेत दुमत. तर दोन फेब्रुवारीच्या बैठकीत तिढा सुटणार का याकडे लक्ष. राज्यसभेवर विनोद तावडे की नारायण राणेंची वर्णी लागणार, भाजपकडून चाचपणी सुरू. तर राष्ट्रवादीत सुनील तटकरे आणि आनंद परांजपेंमध्ये रस्सीखेच. कोल्हापुरात अनधिकृत धार्मिक स्थळांच्या बांधकामांविरोधात महापालिकेची कारवाई, अनधिकृत मदरशांवरील कारवाईला मुस्लिम नागरिकांचा विरोध, महापालिकेसमोर ठिय्या. तर शालेय बसवर दगडफेक झाल्यानं तणाव वाढला. राज्य शासनाकडून पोलीस शिपाई पदासाठी सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांच्या भरतीची घोषणा, संबंधित पदासाठी ऑनलाईन अर्ज आणि परीक्षेला सरकारची मंजुरी. नागपूर गोवा महामार्गाचं शक्तीपीठ असं नामकरण, सातशे साठ किलोमीटरचं अंतर कापता येणार अवघ्या आठ तासात, त्र्याऐंशी हजार कोटींचा खर्च अपेक्षित. उत्तर भारतात जोरदार बर्फवृष्टी, काश्मीर, हिमाचल, उत्तराखंडमध्ये बर्फाची चादर, राज्यातही गारठा वाढणार.